सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या होणारं मैदान पंचवीस सात दोन हजार पंचवीस, ठिकाण सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानाची बकासूरबद्दलची अपडेट घेणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, उद्या होणारं मैदान सातेवाडीचं, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी, बैलगाडा क्षेत्रातील सेलिब्रिटी म्हणून ओळखला जाणारा देव बकासुर येणार आहे का नाही त्याबद्दल आपण अपडेट घेणार आहे. तर आत्ताच परवा तेवीस तारखेला मैदान झालं. या मैदानामध्ये काय बकासूर आला नव्हता. तर तो का आला नव्हता? बकासूर आजारी आहे, त्याला काय झालं आहे, तर असं काही नाही मित्रांनो. बकासूरला दोन दिवस आराम दिला होता आणि आता पंचवीस तारखेचं मैदान आहे. या मैदानामध्ये बकासूर येणार आहे आणि त्याचा पायरा, पायऱ्याबद्दल पण आपण बोलूच. पण जो काही प्रकार वीस तारखेच्या मैदानामध्ये घडला आणि आपल्या बकासूरला काही जणांनी नावं ठेवली, यात नंदीची काय चुकी होती? तो आला, पळाला, नंबर केला, त्यात त्याचं काहीच नव्हतं. आणि सेलिब्रेशन हे होत असतं, मोठमोठ्या ठिकाणीसुद्धा सेलिब्रेशन होतं. अगदी आंतरराष्ट्रीय लेवललासुद्धा मोठ्या मोठ्या मॅचेस होतात, तिथंसुद्धा यापेक्षा जोरात सेलिब्रेशन होतं. आणि एक बैलगाड्या मालकाचा आनंद असतो, तो मालक आनंद यातून व्यक्त करत असतो. त्यातून कोणाला काही राग यायची गरज नव्हती. परंतु तरी पण आपल्या मोहिल शेटनी एक समंजसपणा दाखवला आणि तिथे माफी मागितली. आणि पण तेवीस तारखेला जे मैदान झालं त्या मैदानामध्ये काय बकासूरला पळवलं नाही. याचं कारण असं नव्हतं की तिथं जो प्रकार घडला त्यामुळे, पण बकासूरला थोडी विश्रांतीची गरज होती म्हणून तेवीस तारखेच्या मैदानामध्ये काय पळवला नाही. पण आता उद्या मैदान होणार आहे पंचवीस सात दोन हजार पंचवीसला सातेवाडी. या मैदानासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे आणि नक्कीच बकासूर उद्या चांगला पळेल, एक नंबर करेल अशी अपेक्षा आहे. गुलालात तर काय बकासूर राहतोच कायमस्वरूपी, फक्त आपल्या नावासाठी, आपल्या फॅनच्या नावासाठी आणि आपल्या मालकाच्या नावासाठी पाळणारा असा आपला देव बकासूर. उद्याच्या मैदानासाठी बकासूरचा पायरा कोणासोबत असेल? तर मित्रांनो, अजून काय पायरा बकासूरचा कळालेला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, उद्या बकासूर कोणासोबत पळायला पाहिजे? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. माझ्या मते उद्या बकासूरसोबत शाकीर भाईचा चिमण्या, ज्यानं मागच्या मैदानात एक नंबर केला आहे, तो देखील असू शकतो, किंवा कारोंड्याचा चिक्या, हिंदकेसरी मैदानात एक नंबर केला असा कारोंड्याचा चिक्या देखील असू शकतो. नाहीतर घोटचा सर्जा, ही जोडी तर तुम्हाला माहितीच आहे, घोटच्या सर्जाचं स्पीड, बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी कशी पळते, घोटचा सर्जासुद्धा असू शकतो.
अजून तुम्हाला काय वाटतंय, अजून दुसरा कोणता बैल बकासूरबरोबर उद्या या मैदानामध्ये पळायला पाहिजे ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझी सर्व बैलगाडा प्रेमींना, बकासूर फॅन्सला विनंती आहे की जेव्हा कडन गाडी लागते तेव्हा कृपया फाटीच्या साईडला थांबणं टाळा. आणि उद्याच्या मैदानामध्ये बकासूर कोणासोबत पळावा असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.